दक्षिणच्या विकासासाठी भूमिपुत्र उमेदवाराला संधी द्यावी असं आवाहन भाजपचे इच्छुक उमेदवार अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांनी जनसंवाद यात्रेप्रसंगी केलं.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील भाजपचे इच्छुक उमेदवार तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि सीना भीमा पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांनी रविवारी संजवाड, औराद, होनमुर्गी, राजूर, बिरनाळ, बोळकवठे, हत्तरसंग कुडल यासह अन्य गावांमध्ये जनसंवाद यात्रा काढली. यावेळी अप्पासाहेब पाटील वडकबाळकर बोलताना म्हणाले की, गेल्या पंचवीस वर्षांपासून आपण राजकारणात सक्रिय आहोत. मतदारसंघाला भूमिपुत्र आमदार मिळालेला नाही. आपण निवडणूक लढवण्यास तयार आहोत. जनतेनं आपल्याला एकदा सेवा करण्याची संधी द्यावी. आपण निश्चितच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचा चौफेर विकास करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तालुक्यात सीना भीमा नदीला, कालव्याला आणि तलावाला उजनीचं पाणी सोडावं, शेतकऱ्यांना वीज बिल कर्जमाफी आणि नदीकाठी उच्च दाबानं वीज मिळावी यासाठी आपण वेळोवेळी आंदोलनं केली आहेत. शहरी आणि ग्रामीण भागातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आपण पोलीस ठाणे, दवाखाना, वीज वितरण कंपनी आदी ठिकाणी नागरिकांसाठी दिवसरात्र धावून जातो. कोरोना काळात जनतेला आणि पूरग्रस्त शेतकरी बांधवांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा केला आहे. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी, कामधंदा मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून यंदाच्या वेळी भूमिपुत्राला संधी द्यावी असं आवाहन अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांनी गावभेट दौऱ्याप्रसंगी केलं.
ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬಾರಾಮಹಿ ನೀರು ಆಗ್ಬೇಕಂದ್ರ ಎಲ್ಲ ಬ್ಯಾರೇಜಸ್ ಉಂಚಿ ವಾಡಾಸಿ, ಎಲ್ಲ ಬ್ಯಾರೇಜಸ್ ನವೀನ್ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಕಮ್ ಬ್ಯಾರೇಜ್ ಆದ್ರೆ ಇವು ಉಂಚಿ ವಾಡಾದ್ರೆ ನಮ್ದು ಕಾಯಂ ಸ್ವರೂಪಿ ಬಾರಾಮಹಿ ನೀರಿದು ಸುಟ್ಟಾಡ ಕಾಯಂ ಸ್ವರೂಪಿ ಅದು ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡಸದ. ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಗುರ್ತದ, ಹಿರಿಯ ಮಂದಿ ಇದ್ರಿ. ಮಳೆಗಾಲ ಕಮ್ಮಿ ಹಾಕೋತಿ ಹೊಂಟದ. ಮಳೆಗಾಲ ಕಮ್ಮಿ ಆಗಿ ಒಂದ್ ಎರಡು ನೀರು ಕಮ್ಮಿ ಬಿದ್ದು ನಮ್ದು ಎಲ್ಲಿ ತೀಸ್ ಟನ್ ಆಗ್ತಿತ್ತದು ಕುಂಟಾಶಿ ಶ ತೀಸ್ ಟನ್, ವೀಸ್ ಟನ್, ಸಾಟ್ ಟನ್ ಆಗ್ಬೇಕಾಗಿದ್ದು ಅದು ನಿಮ್ಮ ಮ್ಯಾಗ ಉತ್ತರ ಬಂದದ. ಇದು ವಾಡಸ್ಬೇಕಂದ್ರೆ ಇದು ಪರ್ಯಾಯ ಒಂದೇ ಅದ. ದೂಸರಾ ಯುವಕ ಸಂಘಟನಾ ತೆಗೆದು ಯುವಕ ರೋಜ್ಗಾರ್ ಕಲಾಗ ನಾವು ಕಾಯಂದು ಕೆಲ್ಸ ಮಾಡ್ಕೊಂತ ಬಂದಿದ್ದೆವು. ಕೆಲ್ಸ ಮಾಡ್ಕೊಂತ ಬರೋಣ ಎಮ್ I D C व्हायला पाहिजे. ಎಮ್ I D C ಆಗ್ಬೇಕಂದ್ರ ನಾ ಮಾಡ ಯುವ ಸಂಘಟನೆ ಮಾಡ್ಸಕತ್ತಲ್ಲ, ಅಪ್ಪ ಸಾಹೇಬ್ ಪಾಟೀಲ್ ಮಾಡ್ಸಕತ್ತಲ್ಲ.
याप्रसंगी संजवाड इथं माजी चेअरमन पारप्पा बिराजदार, माजी सरपंच पंडित बुळगुंडे, रामचंद्र बिराजदार, विठ्ठल बिराजदार, आमसिद्ध बुळगुंडे, भीमाशंकर बिराजदार आणि औराद इथं तंटामुक्त समितीचे अध्यक्ष घेनबाज पुजारी, माजी सरपंच यल्लप्पा कोळी, माजी उपसरपंच मल्लिकार्जुन रणखांबे, प्रगतशील शेतकरी विजयकुमार वरशेट्टी, अप्पासाहेब बिराजदार, मल्लीनाथ हिरेमठ, युवराज वरशेट्टी, लक्ष्मण कोळी, मल्लिकार्जुन सालोडगी, चंद्रकांत कुंभार, पोलीस पाटील सैपन बेगडे, सागर भुसारे, श्रीमंत पाटील, अप्पू कोळी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.